नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहरात पिस्तूल काडतुसे जप्त. जत शहरात अवैधरित्या पिस्तूल बाळगल्याप्रकरणी विराज संजय पांढरे, वय एकोणीस, राहणार शिवाजी पेठ, जत याला जत पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. त्याला जत न्यायालयासमोर उभे केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. ही कारवाई शनिवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास करण्यात आली. याबाबतची माहिती अशी, विराज पांढरे यांच्याकडे पिस्तूल व काडतुसे असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून जत पोलिसांना मिळाली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली जत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराप्पा लातुरे, पोलीस कर्मचारी नितीन पाटील, विनोद सकटे, श्रीनाथ काशिंगे यांनी येथील स्मशानभूमीसमोर सापळा रचून विराजला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे असा एकावन्न हजार रुपयांचा अवैध शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.